Lakshminivas मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला बघायला मिळत आहे की सिद्धूची निर्दोष मुक्तता झालेली असते आणि या कामामध्ये भावनाची मदत श्रीकांतने केलेली असते. त्यानंतर आता सिद्धू आणि भावना प्रचंड खुश असतात. त्यांचं स्वागत सिद्धूच्या कार्यकर्त्यांनी केलेलं असतं. सिद्धू आणि भावनाची सजवलेल्या जीपमधून जंगी मिरवणूक काढलेली असते आणि आता कार्यकर्त्यांनी असं ठरवलेलं आहे की सिद्धूदादा आमचा नेता तुम्हीच आहात आणि या सगळ्याला सिद्धूने परवानगी दिलेली असते. त्यानंतर सिद्धू म्हणतो की मी माझ्या घरीच पहिल्यांदा जाणार आहे. सिद्धू आणि भावना जेव्हा घरी पोचतात तेव्हा तिथे पक्षाचे प्रमुख साहेब हजरच असतात. पक्षाचे प्रमुख साहेब संपतरावांना म्हणतात की संपतराव, तुमची घराण्याची सून अगदी शिकलेली आणि सुशिक्षित आहे, तर तुम्ही तिच्याच हातामध्ये आता घराचा कारभार आणि चाव्यासुद्धा द्यायला हव्या आहेत. त्यानंतर आता संपतराव आजीला समजावून सांगतात की अगं आई, आपण आता करमरकर साहेबांचं ऐकायलाच लागणार आहे. त्यांचं जर ऐकलं नाही तर आपला सगळा हातातून कारभार निसटून जाईल. त्याच्यामुळे आता आजीला नाईलाजाने घराच्या आणि तिजोरीच्या चाव्या भावनाच्या हाती द्याव्या लागलेल्या आहेत. इकडे सिद्धू आणि भावनाचं दमदार स्वागत संपतरावांनी आणि रेणुकाने केलेलं असतं. सिद्धू आणि भावनाच्या हातामध्ये आता पूर्ण गाडे पाटील खानदानाची जबाबदारी आणि चाव्यासुद्धा आलेल्या असतात. आता सत्तेचा बदल झालेला आहे. आजीच्या हातातली सत्ता आता पूर्णपणे भावनाच्या हाती सोपवलेली असते. काय आता भावना आणि सिद्धू ही जबाबदारी पेलण्यामध्ये यशस्वी होतील का हे बघणं खूप रंजक.